एखादी सही कधी संमती दाखवते तर कधी लपलेलं सत्य समोर आणते. सांगली जिल्ह्यामधील एका नामवंत शिक्षण संस्थेमध्ये एक प्रकरण घडले. त्याच्यामध्ये तेथील एक व्यक्ती म्हणत होते की हे हस्ताक्षर माझे नाहीच आहे, पण संस्था म्हणत होती की हे हस्ताक्षर तुमचंच आहे. संस्थेमधील काही व्यक्तीसुद्धा म्हणत होते की हे हँडरायटिंग तुमचंच आहे, पण ती व्यक्ती ठाम होती की हे हस्ताक्षर माझे नाहीच आहे म्हणून. मग या गोष्टीमध्ये भूमिका आली ती म्हणजे दृष्टी फॉरेन्सिक लॅबची आणि फॉरेन्सिक एक्सपर्टवाल्यांची. आम्ही त्या कागदपत्रांचे विश्लेषण करून 10च्या अधिक ऑब्झर्वेशन्स आम्ही त्याच्यामध्ये काढले आणि मग तयार झाला निष्पक्ष फॉरेन्सिक अहवाल. ते ऑब्झर्वेशन्स कोणते होते, ते ऑब्झर्वेशन कोणत्या टूलने आले, त्याच्यामध्ये काय काय आम्हाला मिळाले, केस हिस्ट्रीपासून निष्पक्ष फॉरेन्सिक अहवालापर्यंतच्या सर्व गोष्टी आपण उद्याच्या भागामध्ये एक्सप्लेन करणार आहोत. तर उद्याचा भाग पाहायला विसरू नका. धन्यवाद.